आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र आणि कर्नाटकचा 51% वाटा. यात महाराष्ट्र देशात प्रथमच तर कर्नाटक दुसऱ्या स्थानावर. केंद्रीय उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन मंत्रालयाची माहिती. vasantdada sugar institute मधील आयोजित कार्यक्रमात अजित पवारांनी शरद पवारांच्या शेजारी बसणं टाळलं. बैठक व्यवस्थेनुसार शरद पवारांच्या शेजारील खुर्चीवर असलेल्या नावाची प्लेट उचलून अजित पवारांनी बाजूच्या खुर्चीवर ठेवली. sambhajinagarमधील लड्डा दरोडा प्रकरणात 17वा आरोपी अटकेत. सूर्यकांत मुळे असं आरोपीचं नाव. भंडाऱ्यात भेल प्रकल्पासाठी प्रशासनानं अधिग्रहित केलेल्या जमिनी 13 वर्षानंतर शेतकऱ्यांनी घेतल्या ताब्यात. या जमिनींवर प्रकल्प सुरू होत नाही तोपर्यंत शेती उत्पादन घेण्याचा ग्रामस्थांचा निर्णय. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा दुसरा दिवस. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन आणि इतर 17 मागण्यांसाठी आंदोलन. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 6 महिने पूर्ण. प्रकरणाची सुनावणी बीडमधील विशेष मकोका न्यायालयात सुरू.